पनवेल तालुक्यातील ठोंबरेवाडी परिसरात रानगवा मुक्त संचार करत असल्याने रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पनवेलमध्ये मोठ्या प्रमाणात वन्यजीव मानवी वस्तीमध्ये प्रवेश करत असल्याच्या घटना वेगवेगळ्या भागामध्ये घडत असतात. नष्ट होणाऱ्या जंगलांमुळे वन्यजीवांचे अधिवास धोक्यात आल्याने अशा घटना घडत आहे. या भागात डोंगररांगा असून वन्यप्राणी मानवी वस्तीमध्ये येत आहे. यापूर्वी बिबटे देखील या ठिकाणी आले असून विकास कामे सुरू असल्याने वन्य प्राण्यांचा अधिवासात शिरकाव होत असल्याचं बघायला मिळतंय. वन विभागाकडून ग्रामस्थांना आवाहन करण्यात आलं आहे. हिंस्त्र असलेल्या रानगव्याजवळ कोणीही जाऊ नये असं आवाहन वन विभागामार्फत करण्यात आलं आहे. हा प्राणी दिसल्यास त्याला त्रास न देता फक्त त्यावर लांबून लक्ष ठेवावं, त्वरित खात्याला माहिती द्यावी, जेणेकरून प्राण्यामुळे कोणालाही इजा होणार नाही असं वनरक्षक राम तागड यांनी सांगितलंय. या रानगव्याच्या गळ्यात एक दोर अडकला असून त्याद्वारे त्याला पकडण्याचा प्रयत्न करू नये असे देखील वन विभागामार्फत सांगण्यात येत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.